मुंबईत उद्या चौदाव्या चार्टर्ड मुंबई मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं. यासाठी सीएसटी परिसरात जोरदार तयारी सुरू आहे. आशियातली सर्वात मोठी ही मॅरेथॉन मानली जाते. Full marathon, half marathon, dream run marathon अशा विविध प्रकारात ही स्पर्धा होते. सुरक्षा व्यवस्थेसाठी सात हजारपेक्षा जास्त पोलीस आणि पाचशे डॉक्टरांची टीम इथे कार्यरत असणार आहे. आणि याबाबत आपल्याला अधिक माहिती देते आमची रिपोर्टर रेणुका शेरेकर.
सध्या मी सी एस टी स्टेशन परिसरात उभी आहे. उद्या होणाऱ्या चौदाव्या स्टँडर्ड चार्टर्ड मॅरेथॉनची तयारी इथे इथे सुद्धा होते. आपण तयारीचा आढावा घेऊयात. आपण बघू शकतोय की इथे फ्लॅग ऑफ स्टँड लावण्यात आलेला आहे. त्याच्या लगतच एक मोठा स्टेज, एक मोठा प्लॅटफॉर्म बनवण्यात आलेला आहे आणि याच प्लॅटफॉर्मवर उद्या बॉलिवूड स्टार्स असतील, राजकारणी असतील, हे उपस्थिती लावणार आहेत आणि याच ठिकाणाहून मुंबई मॅरेथॉन सुरू होणार आहे. मॅरेथॉन ही नरिमन पॉईंट मार्गे बी के सी जाणार आहे आणि बी के सीहून परत सी एस टीला येऊन संपणार आहे. आपण बघू शकतोय की मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त इथे आहे, पोलिसांच्या गाड्या आहे. सुमारे सात हजार पोलीस इथे तैनात झालेले आहेत आणि त्याचबरोबर मुंबईतल्या शाळा कॉलेजेसचे व्हॉलेंटियरसुद्धा इथे असणार आहेत. या मॅरेथॉनच्या रूटवर कुठली इमर्जन्सी, मेडिकल इमर्जन्सीचा सामना करण्यासाठी सुमारे पाचशे डॉक्टरांची टीम कार्यरत आहे. मुंबई मॅरेथॉनचा उत्साह मोठ्या प्रमाणावर इथे आहे आणि उद्या होणाऱ्या मुंबई मॅरेथॉनमध्ये मुंबईतले नवीन नवीन रंग आपल्याला बघायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुलसह रेणुका शेरेकर, Maharashtra One, मुंबई.